तिचाही बघून जाईल.
जाई बघून जाईल का नाही मला असं.
कोण मग खाऊ एक ना न्यावा लावायचं आहे. आप्पाई मला पेट्रोल पंप करा दिले.
आईच्या साड्या बघतात. आणि संजय इकडं मला वाटतं मच्छी बघायला आणि सेजलताई बसल्या जेवायला. इकडं ताई पण म्हटलं मी इकडं. इकडं आहे ना सोनाची मम्मी आलती, तिने आणलाय ढोकळा. आणि इकडात ना यावी घेतल्या आणि शेंगा खावाला बघ कशा खातात. अरे पोरी आलाय काय शेंड्या. आम्ही इथं होतो नारळ पाणी. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी गेल्या नानी संजय इकडं मला वाटतं मच्छी बघायला. आणि सेजलताई बसल्या जेवायला. इकडं ताई पण म्हटलं मी इकडं. नाही सेजलताईच मोबाईल घेऊन बसल्या. मला खाऊ बघू आता मम्मी आला, मम्मीला फोन करताय कारण की मला करायचा आहे नाश्ता. बघते. आणि इकडे ना मी घेतला लसूण सोलायला, कारण की एकीतरी ठेवली दाल आणि मम्मी इथं बनवलंय खोलब्यांचा कालवण आणि इथं बनवते आम्हाला वरण. इकडं आहे ना सोनाची मम्मी आलती, तिने आणलाय ढोकळा. तर मी घेते आता यो खावाला.
मम्मी आलती, तिने आणलं ढोकळा. मम्मी जेली ना बसले मम्मी.
मग आलती ना,
आले.
आलेही नाही बोलायचा, ती खुटारकरांची भाषा आली. अ घनश्याम, अ घनश्याम खाया.
तुझी सोनाची बघतो राहता अजून.
आईच्या साड्या बघतात.
आशिष बोलतो नाही ना. हॅलो आशिष काय बोलतो नाही? <laughs> ए सागर मी काय बोलतो, लवकर निघायला लागेल तोरा. जर लेट खपा असेल तर आज आज लास्टचा दिवस आहे, जर लवकर निघायला लागेल.
आता आम्ही बसलो जेवायला, तर आम्ही घेतो सगळे जेवण. तिकडं मच्छीवाले गँग आहे आणि आम्ही इकडे
गुड आफ्टरनून मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. शेंबूड शेंबूड खाईत खाईत शंभर झाले आज. हिची सर्दी मला लागली, हिचं इन्फेक्शन मला झालाय. आणि तिकडे मम्मी आले.
आहे त्या दिवशी तुमचा.
वा तेच तर मम्मी मम्मी आमचा वांगा घेऊन जाते. आता आम्ही चाललो तलोजला हॉस्पिटलला. हिला हॉस्पिटलला हिची अपॉइंटमेंट आहे. त्यानंतर जायचं आहे आम्हाला जसकारला.
जसपारला.
जसकारची सोनारी, सोनारशी मी जाईन वाशीला, हिला टाकून हिचा ही बघून जाईल.
जाई बघून जाईल म्हणे मला
कोण मग खाऊ एक ना न्यावा लावायचं आहे. आप्पाई मला पेट्रोल पंप करा दिले.
बेलापूरला येशील ना मग बेलापूरला आपण सर्व सांगेन.
मला किती टाइम लागतो ते सांगता ना.
उद्या या कुठं चाललाय?
हा
चला तर यांचा तिकीट खपला इकडं. चल निघ तिकडं. आम्ही चाललो
कुठं झाला?
फिरायला.
मग तिकडे फिरायला मग पुढे जा बस मग.
आणि चालू
मला राखण निघते फिरायला.
दवाखान्यात चालले फिरायला येतं, दवाखान्यात फिरायला चालले.
हा नको. नवऱ्याला घरी पोचलो असतो आपण जेवण द्यावा
एक पोरीला नवरा नाही आलात ना आला आमच्या नावा ढकलते. <laughs> चाल तिकडं. चला आम्ही चाललो.
मग आवाज सांगलेला मग का नाही.
हॉस्पिटल मधून निघलो आणि मम्मी गेली आता नारळ पाणी आणायला. आणि ती आमची गाडी आता केली एवढेला. आम्ही इथं होतो नारळ पाणी. यावे आता आम्हाला सोडली बेलापूर म्हणजे आज तिकडे स्वतः दाखवतो. यावे आहे ना आम्हाला यावे गाडी तिथंच आहे आणि आम्हाला लगेच इतकं भेटले आणि आम्ही बसतो. ते आम्हाला भेटले इको.
मी आहे ना चैत्रालीला हॉस्पिटलमधून आणली, त्यानंतर तिला बेलापूरला सोडली मम्मीला आणि चैत्रालीला. आणि आता मी चाललो वाशीला, माझं काम आहे जरा. पप्पा पण येतात, पप्पा आता आल्यावर दाखवेन मी तुम्हाला. पप्पा तिकडून येतात मामांच्या बरोबर, मी एकटाच चालले. येताना पप्पा कदाचित माझ्या बरोबर येतील, नाहीतर मग मी जाईन डायरेक्ट चैत्रालीला आणायला उरणला. आता अर्ध्या बोलून घेईन उरणला कुठं तेवढं लांब जाऊ. चल तर मी चाललो आता वाशीला.
आणि आम्ही उतरलो स्टॉप आणि चाललो ना आता बिकानेरच्या इकडून ते रोडशी जाऊ. चल सोनूला बोलवलाय, कसला आलाय बघ सोनू धावत धावत आलाय. अरे पोरी आलाय काय शेंड्या द्या कुठं वातास तू? ऐ लाजालू सोनू लागल लागल इकडे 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 लागल. ऐ शेंड्या झोपलेलास झोपलेलास का काल्या? सोनू कोलो ऐ सोनू कोलो सोनू कोलो सोनू कोलो झोपलेलास बाबू तू?
नाही उठलेलं.
उठलेलाच. इकडं बघ र, आलं बघल तू का आला असत. इकिता निकिता काय निकिता निकिता कुठे आहे निकिता? अय निकिता तुमची निकिता मोठ्या र. अय बापूस कुठे आहे तुझा बापूस? पकोडा खातो ना? अय पकोडा आणलं ना बा काकी.
आमच्या इथं पण आलेले आहेत आता बाहेरच्या.
अरे घे म्हणा.
झाली चकणी.
नको चैत्रा, नको ब्लॉक नको ना टाकू.
आणि आता आहे ना मी तयारी केली आणि आम्ही चाललो देवला. तर चलो, कारण की आज आहे मंगळवार. तर चला. आणि आता आहे ना आम्ही चाललो रत्नेश्वरीच्या देवला पाया पडायला आणि आमच्यासोबत एक आलाय माणूस एक्स्ट्रा. आणि इथूनचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. आणि आम्ही पोचलो मंदिराच्या इथं आणि चाललो ओटी घ्यायला. आणि आमचं दर्शन करून झालं आणि निघलो आम्ही, कारण की आम्हाला आरती भेटलेली पण आम्हाला आज टाइम नव्हता, घाई आहे एकदम. तर चलो. आणि आम्ही देवलांशी आलो आणि एवढी घाईवर आहोत का डायरेक्ट आम्ही पप्पांना बोलवलं आणि मी चाललो. तर चलो आमच्या घरा. आता डायरेक्ट बेलापूरला आल्यावर ये भेटलं आणि चाललो आम्ही आता डायरेक्ट घरी.
आर्यानी गाडी घेतली बघ.
तर चलो. घेतली
अरे
रिटर्न हॉस्पिटलला आलो, हॉस्पिटलमधून निघलो आणि ये गेल्यानंतर ढाब्यावर आलो, कारण पप्पा नाही ना आणि सेजलताईना घेतो जेवायला. मी मी बसलोय गाडीन आणि मी बसलो इकडे गाडीन आणि येताना तिकडं बघू आपण वाट. आणि इकडात ना यावी घेतल्या आणि शेंगा खावायला बघ कसं खातात धोंड्यावर.
गावठी शेंगांचा आनंदच काय वेगळा.
हा, त्या पोपटीन टाकल्या असं.
आणि आता माझी पण बिल्डिंग कोसलत चालली.
हम्म त्या जर पोपटीन टाकल्या असत्या चांगल्या लागल्या असत्या ना. मग का नाही बनवले?
सकाळची घरा नाव काय
कुठे येईल तर सकाळ
तुम्हा बायांचं असंच असतं रे. तुमच्यासाठी चला काही पण करा, पण तुमच्यावर फितार ते बोलतात ना, पितार फिरलेलाच असतं.
जर माझ्या फिरलेलं कोणत्या फिरलेलं असतं माहिती आहे.
आज सकाळची तुझेच मागाव फक्त पप्पांजवळ वाशाला गेलो तुझ्या, म्हणजे मी वाशाला गेलो
म्हणून म्हणजे तुम्ही सांगून नको तो का माझे बट्टे होतं. हा आज काय एक दिवस बरोबर आलं सोनारला आवडत होता तेव्हा एक फोन सुद्धा नाही केला तब्येत विचारायला. लगे पॅ पे करून माझे मुलं का मी नव्हतं बोलवायचं, नसतो आलो मी.
तुझे मला मला सर्दी झाली त्याला काय?
आणि मला सर्दी झाली तर अर्ध सोनारला होता स्वतःने एक फोन तरी केला का? हा ना, बोला त्या ब्लॉगमध्ये.
तू जातच करायलाच होणार ना जर माझ्याशीच बोलत असतं तर.
जात बोलाचा विषय नाही तर मी तब्येतीचा सांगतो. तब्येत तर माझी तब्येत रास बिघडलेली, तर एक फोन करून विचारला सुद्धा नाही. समजला का? समजला का? बोला त्या ब्लॉगमध्ये, बोला बोला.
काय बोलू सांग? सगळ्यांना माहिती आहे कोण कोणची केअर करतं.
हो माहिती आहे. कोणी बघावं सोनारीचा व्लॉग हात एक तर व्लॉग आहे सलाईन लावला तो मी टाकलाच नाही. त्याच्यात दिसला असता मग कोण आलता बघायला, कोण नव्हता आला.
चला मी सगळ्यांसाठी करतो, पण मी नावांना बघ.
कोणत्यासाठी? माझ्यासाठी कुठं आलता तुम्ही घनश्याम? म्हणून मी बोललो माझ्यासाठी नव्हतं आलं.
मग तुझ्यासाठी नव्हतो आलूवाले, घरात झोपलेलो
पनवेलला होतो. पनवेलची आमचं आमचं घर का लांब नाही आहे.
मग. अरे पण आशू ॲडमिट होती, मग आशूच्या इकडे लक्ष होता ना. आशूकडं लक्ष द्यावा म्हणून तुला तिकडे पाठवले ना आम्ही. तिकडे जाऊन तुझी बिल्डिंग कोसळली, त्याला आम्ही काय करू?
इथूनचीच कोसळलेली होती.
ही तर नॉर्मल होती, तिथे पक्की कोसळली.
मग त्या इथं बघायला तो लगेच आलं म्हणा बोलायला प्या प्या करायला इकडं. इचरायला एक सुद्धा फोन नाही की फोन करायला तुम्हाला पैसे नव्हतं कपूत तुमचं.
बॅलन्स कोण टाकतं दर महिन्यात तुझ्या मोबाईलला?
मी मी बोलते तुम्ही.
मी जर तुझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स टाकू शकतो तर माझ्या मोबाईलचा बॅलन्स का कपल?
मग फोन का नाही केला? विषय इथं फोनाचा आहे, फोनाचा फोनाचा विषय फोनाचा तो सांगा तुम्ही.
जाऊन दे, माही थोडी तब्येत आता आहे ना ढासाळले. कल मिल कल.
मग काय घाबरतो का तुम्हाला? चल हट.
उद्या भेट, मी हेच बोलणार.
आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.